नाव आहे फणा. कवितेचे शीर्षक नाव फणा आहे. ओळखलं का सर मला? नाही ना, कसे ओळखणार? ओळखलं का सर मला? नाही ना, कसे ओळखणार? मी तुमचा मठ्ठ विद्यार्थी, टुकार आणि बेकार. त्यावेळी चार पोरं हाताशी धरायचो, त्यावेळी मी चार पोरं हाताशी धरायचो. संधी मिळतात तुमच्यावरच कुरघोडी करायचो. आता कपडे माझे खादीचे, पांढऱ्या शुभ्र वादीचे. आता कपडे माझे खादीचे, पांढऱ्या शुभ्र वादीचे. अक्कलदार आली सर, दात पडले दुधीचे. सर, असे माझ्याकडे न्याहाळून काय बघता? सर, असे माझ्याकडे न्याहाळून काय बघता? मी तुमचा मठ्ठ विद्यार्थी, आता झालो राजवक्ता. राजवक्ता बनून सर सभा मी जिंकतो आहे. राजवक्ता बनून सर सभा मी जिंकतो आहे. तुमची शाळा सुटली पण जगाच्या शाळेत मी शिकतो आहे. चार चौघाला घेऊन संगे सर निवडणूक लढतो आहे. चार चौघाला घेऊन संगे सर निवडणूक लढतो आहे. संधी मिळतात दुसऱ्यांचे पक्ष मी फोडतो आहे. संधी मिळतात दुसऱ्यांचे पक्ष मी फोडतो आहे. कायदा हातात घेऊन मी लोकांची घरे पाडतो आहे. कायदा हातात घेऊन मी लोकांची घरे पाडतो आहे. आडवा आला कोणी तर त्याला यम साधनाला धाडतो आहे. त्याला यम साधनाला धाडतो आहे. सर, किती आबाळ होती माझी. सर, किती आबाळ होती माझी, आता पैशाला कमी नाही. सर, किती आबाळ होती माझी, आता पैशाला कमी नाही. सात ताळाची माडी माझी, एकही खोली रिकामी नाही. सात ताळाची माडी माझी, एकही खोली रिकामी नाही. सर, आता सर्व काही ठीक आहे. सर, आता सर्व काही ठीक आहे. हीच तर तुम्ही मला घातलेली भीक आहे. सर, आता सर्व काही ठीक आहे. हीच तर तुम्ही मला घातलेली भीक आहे. जाऊ का सर आता? मला तुमचे आशीर्वाद द्या. जाऊ का सर आता? मला तुमचे आशीर्वाद द्या. शिक्षकी पेशातील तुमची चणचण, हे थोडे पैसे घ्या. मी पांढरं घालून आयटीत फिरतो. मी पांढरं घालून आयटीत फिरतो, उंच उभारून फणा. मी पांढरं घालून आयटीत फिरतो, उंच उभारून फणा. सर, हे असंच असतं. तुम्ही काही म्हणा, तुम्ही काही म्हणा, तुम्ही काही म्हणा. धन्यवाद.